शिल्पाताई पोकलवार. प्रभाग क्रमांक तीन मधून आरती गणेश यशवंतकर आणि योगेश लक्ष्मीकांत भोकरकर. प्रभाग क्रमांक चार मध्ये सपना राणे सिद्धेवाड पिटलेवाड यांनी साहेब इतिहास घडवला. त्या ठिकाणी विधानसभेचा दावे आमदारकी लढवणारा बी पराभूत झाला. त्यानंतर सुहास पवार, वनश्री दिनेश लक्षटवार या पाच मध्ये डॉक्टर हे आपले पुरस्कृत उमेदवार साहेब प्रभाग क्रमांक सहा मध्ये हे इनामदार गणेश फातिमा आणि साबेरा बेगमजी इनामदार या प्रभाग क्रमांक सहा मध्ये ज्यांना भारतीय जनता पक्षाचा त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा होता. प्रभाग क्रमांक सात मधून दिलीपरावजी सोनवडे, माया माया गौतम कसबे आणि प्रभाग क्रमांक आठ मध्ये अविनाश संभाजी वाघमारे, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये वनमाला पुंडलिक क्षीरसागर आणि प्रभाग क्रमांक दहा मध्ये ज्यांना आपला पाठिंबा होता तो नाझीम मौलाना शेख आणि युसुफ यांची पत्नी जरीना बेगम शेख. अकरा मध्ये छाया मनोज गिमेकर आणि विजय गंगाधर पवार. साहेब आपले पाच उमेदवार त्यामध्ये काही थोड्याफार मताने त्या ठिकाणी पराभूत झाले. त्यामध्ये डॉक्टर अनिता राम नाईक, विनोद पाटील चिंचाळकर, विशाल माने, साधना केशव शिंदे, बालाजी गौड. तर मी आज या ठिकाणी आपल्या सर्व उमेदवाराच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं साहेब आणि दिदींचा या ठिकाणी प्राथमिक स्वरूपावर या ठिकाणी सत्कार करतो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, आमदार श्रीजयाताईचा. नाव नाव घ्या, नाव घ्या रे, नाव घ्यायला रे.
खालून घ्या, खालून घ्या.
माग करा तुम्ही, जा पुढे.
यायला मागवा म्हणून. थोडं साईडला साईडला.
पुढच्या साईडला या, पुढच्या साईडला या. माननीय नामदार अशोकराव चव्हाण साहेबांचा, माननीय श्रीजयाताईचा, भावी मंत्री श्रीजयाताईचा. बोलो भारतीय जनता पार्टीचा, बोलो भारतीय जनता पार्टीचा. पुढच्या सरकार बाजूला, पुढच्या सरकार.
ए बारक्या, ए सरक ना बा.
तिथे काय करतो पुढे जाऊन?
सर्वांनी एकदा हातावरी करून घोषणा द्यायची. भारतीय जनता पार्टीचा चव्हाण साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
खाली ठेवा, खाली ठेवा, खाली ठेवा.